प्रयत्न केले आणि मी माझ्या उमेदवारीवर ठाम आहे.
नाही, महायुतीतल्या अन्य अ, वरिष्ठ नेते जे आहेत त्यांच्याकडून दबाव आलाय का महायुतीत?
मला कुठलाही दबाव नाही, कुठलाच दबाव नाही. पूर्णपणे माझ्या पक्षाचा मला पाठिंबा आहे आणि माझ्या पक्षाच्या बळावरच मी उभा आहे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघं दोघांनी उमेदवारी दिलेली आहे. त्यांचंही उमेदवारांना, शिक्षकांना मतदान किंवा आमदार चॉईस करताना त्यांना समस्या निर्माण होणार.
मैत्रीपूर्ण लढत आहे आणि शिक्षकांनी या दोघांपैकी जो अभ्यासू उमेदवार त्यांना वाटतो त्याला मतदान करावं.
ते शिक्षकांचं निवडणूक आहे.
हे निर्णय वरिष्ठ घेतात, कोणाला कुठे मत तिकीट द्यावं, कोणाला बी फॉर्म द्यावा, कुठे युती करावी, नाही करावी, युतीचे निर्णय मी नाही घेत. वरिष्ठांच्या आदेशाने उभा आहे.
अजितदादाच्या बाजूने.
पक्षाचा ऑफिशियल ए फॉर्म, बी फॉर्म आहे, त्याच्यामुळे तो त्यांच्या सहीनेच येतो.
बरोबर. भाऊ, अ, मला काय सांगाल आता उमेदवार उद्या मतदान आहे, अ, काय सांगाल आज?
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. या शिक्षकांच्या निवडणुकीमध्ये कधी नव्हे ते माननीय मुख्यमंत्री हे देखील प्रचारासाठी मैदानात उतरले आहे. त्यामुळे या निवडणुकीला एक वेगळे महत्व प्राप्त झालेले आहे. आता या निवडणुकीत उभे असलेले सगळे आपण मतदार उमेदवार जर बघितले तर कोणी शिक्षण सम्राट, कोणी कारखानदार, कोणी मद्य सम्राट, कोणी राजकीय वारसा असणारे अशा प्रकारचे लोक उतरलेले आहेत. मी यापैकी कोणीही नाही. मी शिक्षकांचा वकील होतो आणि आता एक शिक्षकांचा आमदार होऊ इच्छितो. केवळ माझा शिक्षकांसाठीचा लढा जो न्यायालयामार्फत चालू होता तो कायद्याच्या त्रुटीमुळे अपूर्ण आहे असं मला वाटतं, म्हणून तो कायदा दुरुस्त करावा यासाठी मी शिक्षक आमदार होण्यासाठी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे.
असं की मुख्यमंत्री उमेदवाराला पाठिंबा मदत करण्याबाबत आपल्याला सांगण्यात आलं होतं, काय आपली नेमकी?
त्यांनी त्यांचे प्रयत्न केले, परंतु मी माझ्या उमेदवारीवर ठाम आहे. आता हा विषय पूर्णपणे संपला आहे. परवा आता मतदान आहे. मी शिक्षकांना विनंती करेल की धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांना हे नेतृत्व फारसं मिळालेलं नाही. या तिन्ही जिल्ह्यातून मी एकमेव उमेदवार आहे, त्यामुळे या जिल्ह्याला नेतृत्व मिळण्याची ही चांगल्यापैकी संधी आहे आणि सर्वच शिक्षकांसाठी मी आमूलाग्र बदल गेल्या पुढील पाच वर्षात घडवून आणेल याची मी ग्वाही देतो.
अ,
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला नेमकं काय संवाद साधला होता, काय आवाहन केलं होतं?
फक्त माघार घेण्याची विनंती होती, याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
किशोर दराडे बोलले आहे की दोन दिवसात लवकरच अं, ते आमच्यासोबत असतील असं त्यांनी काल म्हटलं आहे. काय?
कदापिही शक्य नाही. निवडणूक अंतिम टप्प्यात आहे आणि आता निवडणूक आहे, त्याच्यामुळे हा विषयच नाही.
अ, अ, एकीकडे पैठण्या नथण्या वाटल्या जात आहेत, अशा पद्धतीचं चाललंय, काय म्हणाल याकडे तुम्ही कसे बघता?
तरीही मला अशी खात्री आहे की शिक्षक हा बुद्धिजीवी आहे, सुज्ञ आहे. या सगळ्या बाजारातून तो शिक्षक अभ्यासू आणि चांगल्या गुणवत्तेच्या उमेदवारालाच मतदान करेल अशी शिक्षकांची मानसिकता झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकाराची मला कोणतीही भीती वाटत नाही.
नाही, पण हे जे चाललंय त्याच्या संदर्भात काय?
ते वाईटच आहे. शिक्षकांचं जे काय प्रलोभन चालू आहे ते वाईट आहे, त्याचा मी निषेध करेल. परंतु शिक्षक आता जागरूक झालेला आहे, तो या सगळ्या प्रलोभनांना बळी पडणार नाही.